नमस्कार मंडळी, तर चला मग आज आपण डाळ बनवणार आहे, मिक्स डाळ, डाळ फ्राय. तर हे बघू शकताय तुम्ही, ही उडदाची डाळ आहे, ही तुरीची डाळ आहे, ही मसूरची डाळ आहे. तर आता आपण याच्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घेऊया आणि त्याच्याबरोबरच आपण टमाटर घेतलेला आहे. हे बघा, कांदा आहे, मिरची आहे आणि टमाटर आहे. तर आता आपण सगळ्यात पहिले डाळ धुवून घेऊया. तर आता बघा, आपण गॅस चालू केलेला आहे, त्याच्यामध्ये आपण डाळ घालणार आहे. हे झाली डाळ घालून आपली, बघू शकताय. आणि एक वाटी त्याच्यामध्ये पाणी घालणार आहे डाळ शिजायला. आणि हे बघा, आपण टमाटर मिरची याच्यामध्येच घालणार आहेत. आपण मस्त फ्राय डाळ बनवणार आहे. त्याच्यामध्येच बघा आपण अर्धा चमच हळद पण घालणार आहे आणि 1 चमच मिरची पावडर, 1 चमच धनियाचं पावडर आणि त्याच्याबरोबरच थोडासा हा गरम मसाला घालणार आहे. हे झालं आपलं मसाले घालून. आता आपण त्याच्यामध्येच बघा, इकडे बघा मी लसूण घेतलेला आहे फोडणीला आणि कढीपत्ता आणि हे कोथिंबीर पण त्याच्यामध्येच घालणार आहेत. आणि आता आपण याच्यामध्ये 1.5 चम्मच मीठ घालणार आहे. हे बघा, आणि मस्त आपण आपल्या डाळीला शिजवून घेणार आहेत कांद्यांबरोबर. आता आपण बघा याला थोडंसं मिक्स करून घेऊया. आता आपण कुकर बंद करूया. आता आपण कुकर बंद करून घेऊया आणि मस्त याला 4-5 शिट्ट्या देऊया. मस्त आपलं सगळं डाळ वगैरे सगळं एकदम शिजून हे होईल. फ्रेंड, आपण कुकर बंद केलेला आहे. आता आपण याची हवा काढूया. आपली डाळ झाली का बघूया आपण. आपली डाळ तर झालीच असणार.
हे बघा, आपली डाळ एकदम छानशी झालेली आहे. तर चला मग आता आपण गॅस चालू करूया. आता गॅस ठेवलेला आहे, त्याच्यावरती कढई ठेवलेली आहे आणि आपण डाळीमध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. हे बघू शकताय, बघा किती छान दिसते, पूर्ण शिजले टमाटर बिमाटर सगळं. हे बघा, आपण ठेवलेली कढई तापायला. आमच्याकडे बघा पाणी पण आलेलं आहे, आम्ही सगळं काम करतोय. आणि बाजूला इकडे आपण भात पण ठेवलेला आहे.
बघू शकताय.
कढई तापली ना तर म्हणजे कसं की पटकन तेल गरम होतंय, कढई तापायला टाइम लागतो. त्याच्याबरोबरच आपण 3 चमच तेल घालणार आहेत. आता तेलाला पण आपण थोडंसं गरम होऊन देऊया. त्याच्याबरोबर आपण जिरं घालणार आहेत. आणि आपण हा कढीपत्ता पण त्यामध्ये घालणार आहे. आपल्याला जिरं म्हणजे थोडंसं लालच करून घ्यायचं आहे. आणि त्याच्याबरोबरच आपण लसण पण घालणार आहे. तर लसणाला पण छानसं एकदम भाजून द्यायचं आहे, खूपच लाल करायचं आहे, एकदम टेस्टी लागतं. आपण आपल्या भातावरती झाकण ठेवूया, का की झालेलं आहे ते वाफेवरती शिजल. आपल्या तिन्ही पण डाळी एकदम छान शिजलेल्या आहेत.
जिरं आणि लसूण जर जास्त भाजला ना तर अजूनच म्हणजे खूपच टेस्टी लागतं. तर आपण ते थोडंसं म्हणजे लालच करणार आहेत. आणि आता आपण मगाशी तर मिरची पावडर घातलंच होतं, तर त्याच्यामध्ये कलर येण्यासाठी घालूया. गॅस थोडा बारीक करूया. तर बघू शकताय बघा आपले डाळ फ्राय. आता आपण गॅस फास्ट करूया थोडासा, का की याला छानशी उकळी येऊन देऊया. बघा टमाटर दिसतं का कांदा दिसतो काय दिसतं, सगळं आपलं शिजून झालेलं आहे छानसं.
कढीपत्ता दिसतो फक्त.
याला बोलतात मिक्स डाळ फ्राय.
बनवून बघा.
आणि आता आपण का की 1.5 चमच मीठ घातलं होतं ना मगाशी, तर आता थोडंसंच घालूया
अर्धा चमच.
आणि छानशी याला आपण उकळी येऊन देऊया. तुम्ही पण बनवून बघा.
हो गया.
उडदाची डाळ, तुरीची डाळ आणि मसूरची डाळ. तर हे बघा एकदम छान झालेली आहे. आपला कलर पण छान आलेला आहे डाळीला. एक छानशी उकळी येऊन द्यायची याला आणि मग आपण गॅस बंद करूया. हे बघा आपला भात पण झालेला आहे वाफेवरती. तर आता आपण इकडचं बंद करून टाकूया.
आपण नंतर मीठ घातलेलं आहे, परत फोडणी मारलेली आहे ना, तर ते डाळीला उकळी आहे. आणि तुम्ही चपातीबरोबर खावा, भाताबरोबर खावा, खूप टेस्टी लागते. बघा त्याच्यात किती चांगलं म्हणजे एकदम हे येतंय, वास एकदम छान येतोय. आणि आपण त्याच्याबरोबरच नंतर थोडंसं हिंग घालणार आहे शेवटला बंद केल्यावरती. बघा वाटतं ना छान. तुम्हाला माझं मिक्स बघा.
कुठे गेलं ते माझे लिंबू?
तर हे बघा आपण एवढंसंच हिंग घालणार आहे त्याच्यामध्ये, म्हणजे अजूनच एकदम सुगंध येईल, वास एकदम छान येतो हिंग घातल्यावरती.
अर्धा.
तर आपली डाळ हे बघा पूर्ण शिजून झालेली आहे. तर आपण आता गॅस बंद करूया. बघू शकताय तुम्ही. तर चला मग आता आपण गॅस बंद करूया. बघा तर चला मग आता आपण गॅस बंद करूया. चला, आमची भाजी तयार झालेली आहे, डाळ फ्राय. तर व्हिडिओ आवडला असणार तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.